नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया घरांमध्ये नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी काही खास उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचदा घरात अशा गोष्टी येतात ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. या लेखांद्वारे तुम्ही घरी बसून जाणून घेऊ शकता की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही. जर हो, तर तुम्ही कोणत्या उपायांनी ही ऊर्जा काढून टाकू शकता. घरात नकारात्मक ऊर्जेची लक्षणे आणि ती दूर करण्यासाठी वास्तुउपाय जाणून घेऊया. या जगांमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा पाहायला मिळतात, पण त्याच्या घरात त्याच्या आजूबाजूला कोणतीही नकारात्मक गोष्टी पाहणे कोणालाही आवडत नाही. जर घरात वाईट शक्ती किंवा शक्तीची सावली असेल तर तिथे राहणाऱ्या सदस्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. घरात भांडणे सुरू होतात, केलेले काम अचानक बिघडतं आणि कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून मानसिक ताणतणाव कायम राहतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार जर काही उपाय केले तर घरात असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सर्व सदस्यांची चांगली प्रगती होईल. परंतु प्रथम आपण नकारात्मक ऊर्जा कशी शोधायची आणि ती ऊर्जा काढून टाकण्याचे उपाय जाणून घेऊया. एका ग्लासात पाणी भरा आणि त्यात थोडे गंगाजल घाला. मग त्या पाण्यात गुलाबजलाच्या पाकळ्या टाका आणि घराच्या कोपऱ्यात लपवा. दिवसभर ते नजरेआड ठेवा आणि 24 तास तसेच राहू द्या. 24 तासानंतर पाण्याचा रंग पहा. जर पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असेल तर समजून घ्या की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि नंतर नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा विचार करा. पण जर काचेतील पाण्याचा रंग बदलला नसेल तर समजून घ्या की घरात सुरू असलेल्या समस्यांचे कारण नकारात्मक ऊर्जा नाही तर घरात घडणाऱ्या घटना, इतर काही कारणांमुळे देखील असू शकते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराचे मुख्य द्वार नेहमी स्वच्छ ठेवा. तसेच लिंबाचा रस मिसळलेल्या पाण्याने दरवाजांची कुलुपे आणि खिडक्या स्वच्छ करा. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव चालू राहील. दररोज सकाळी घर स्वच्छ केल्यानंतर मोप पाण्यात खडे मीठ घालून स्वच्छ करा. जर तुम्ही हे दररोज करू शकत नसाल तर हे काम मंगळवार आणि शनिवारी करा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्याला वाईट नजरेचा त्रास होत असेल तर 3 लाल मिरच्या, काही मोहरी आणि मीठ एकत्र घ्या आणि नंतर ते तुमच्या डोक्यावरून सुईच्या दिशेने 7 वेळा फिरवा. असे केल्याने वाईट नजर निघून जाईल आणि तुमचे काम यशस्वी होईल. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी 1.25 किलो सेंध मीठ लाल कापडात बांधा आणि अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरील कोणीही ते पाहू शकणार नाही. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि नकारात्मक ऊर्जेमुळे बिघडत असलेल्या सर्व कामांपासून तुम्हाला आराम मिळेल. वरील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.